हो.
काय म्हणते का अर्पिता?
तुम्हाला माहिती आहे का कलिंगड कधी खाते ती?
आता कलिंगड होय.
हा.
आ ते तर अर्पिता आता लहान लेकरांना पण माहिती आहे की ग.
पर कधी खाते सांगा बरं.
अं, कलिंगडाचा शिजन म्हणजे उन्हाळा आला की खायला चालू करते ती, कारण कलिंगड गार असतं म्हणून.
बर, उन्हाळ्यात खाते ती?
हा, मग काय तर.
खरंच उन्हाळ्यात खाते ती ना?
अगं खरंच, आता कुठं काय पावसाळ्यात, आ, काय हिवाळ्यात खात असते ती होय मग?
खरंच खाते ती ना उन्हाळ्यात? मग खरं म्हणताव ना?
अगं आता तुला कसं सांगावं गं अर्पिता, तुला सांगायचं म्हणजे काय?
अहो पो अहो कलिंगड कधी खाते माहितीये ना?
हां, कधी खाते ती?
कलिंगड बाजारातून विकत आणल्यावर खाते ती.
आता का नाही तुला काय बोलावं गं अर्पिता, हे तर सगळ्यालाच माहित आहे. कलिंगड बाजारात आणल्यावर, घरी आणल्यावर खाते ती.
मग तुम्ही का सांगितलं नाही मग?
अगं ती तर काहीच नाही.
तुम्हाला माहितच नव्हतं.
ऐक की, कलिंगडाला जेव्हा माणूस त्याचं बी लावल समज, आणखी काय ते त्याला पाणीही देईल, तर जेव्हा कलिंगड येईल का तेव्हा माणूस कलिंगड खाते ती.
हम्म. हम्म. हम्म.
कळालं का?
होय.
हां, तुला माहित नसलं तर माहिती करून घे घे मग आता, बरं का.